नमस्कार, मी manohar bhole आपल्या राजमुद्रा ऑनलाईनच्या ट्रस्टेड प्लॅटफॉर्मवर तुमच्या तुम्हा सर्व गृहिणींचं खूप स्वागत करतो. परत आभारही मानतो, तुम्ही एवढा चांगला प्रतिसाद दिला आपल्या सगळ्या या भागांना. Thank you very much. I never thought की एवढा प्रतिसाद मिळेल. Thank you very much again. काही महत्वाच्या गोष्टी, manohar bhole ऑफिशियल टेलिग्राम चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला छोटे छोटे अपडेट सहज मिळतील. आपलं इन्स्टा पेज, फेसबुक पेज आहे, त्यालाही सबस्क्राईब करा राजमुद्रा अकॅडमीच्या नावाने. आपण मुलांसाठी, दहावी बारावी नंतरच्या मुलांसाठी UPSC फाउंडेशनचा फक्त पंचेचाळीस दिवसाचे खूपच छान कोर्स घेणार आहेत, याची माहिती असू द्या. दररोज दोन तास, दीड महिना, खूपच भारी असेल, खूप कमी पैशात असेल. चला, तुमच्या समस्यांचा हा दुसरा भाग काय असेल आता पुढच्या समस्या, तुम्ही विचार केला असतील. आणि हा, मी बोललो कॉमेंट बॉक्समध्ये टाका, नक्कीच टाका. एक पुढची महत्वाची समस्या ती म्हणजे घरच्यांचा सपोर्ट. घरच्यांचा सपोर्ट सगळीकडेच असतो असं नाही. पाठिंबा हा एखाद्या वेळेस बिनशर्त असू शकतो, काही अटींशी संबंधित असू शकतो. कारण एखादी गृहिणी हे त्या कुटुंबाची बॅकबोन असते. आपलं आपला समाजही काही गोष्टी तुमच्यासाठी अडचणीच्या ठरत असतात. सगळ्यात महत्वाचा सपोर्ट कोणाचा पाहिजे असेल तुम्हाला तर तुमच्या मिस्टरांचा. आणि दोन आणखीन घटकांचा जर असेल तर तुम्हाला एकदम जास्त बळ येईल. तुमच्या मिस्टरांचा सपोर्ट हे प्रायमरी थिंग असं म्हणायला पाहिजे. दुसरी गोष्ट, सासू सासऱ्यांचा जर असेल तर आपण म्हणतो ना की हजार हत्तींचं बळ. आई वडील काय होते तर तुम्हाला सपोर्ट देण्यासाठी कायम तयार असतात. हे सपोर्ट असणं हे खूप महत्वाचं आहे, है ना. बघा, आपल्या मराठीमध्ये एक वाक्य आहे, दात आहेत तर चणे नाहीत, चणे आहेत तर दात नाही. अनेक ठिकाणी अनेक जणांना सांगणारे असे लोक असतात की अभ्यास करा, ते अभ्यास करत नाही. अनेक ठिकाणी अभ्यास करण्याची भरपूर इच्छा असते, पण अभ्यासासाठी सपोर्ट मिळत नाही. बरोबर आहे ना. काही ठिकाणी कंडिशनल सपोर्ट दिला जातो, कर तू पण हे सगळं सांभाळून. काही ठिकाणी तर अजिबातच नसतं, काय करायचं नाही हे करू आहे ते ठीक आहे. काही ठिकाणी जास्त कंडिशन्स असतात, ठीक आहे करायचं पण वर्षात झालं पाहिजे, असं नाही ना होत, है ना. घरच्यांचा सपोर्ट हा खूपच व्हायटल रोल प्ले करतो या सगळ्या प्रक्रियेमध्ये, है ना. मी जसं बोललो की अगोदरच्या भागामध्ये सगळ्यांची मर्जी सांभाळावं लागतं, तशातलाच हा भाग आहे. सपोर्ट खूप महत्वाचा आहे. घरच्यांनी तुम्हाला अभ्यासासाठी अभ्यासाची संधी देणं, त्या संधीचं तुम्ही सोनं करणं, तर मग याचे म्हणजे असं म्हणू आपण की घरच्यांनी अभ्यासाची संधी देणं प्लस त्या संधीचं सोनं होणं is equals to Yash, success.
है ना. सपोर्ट खूपच मॅटर करतो. एखाद्या दिवस असंही होईल की बाबा ठीक आहे, कोणी काय म्हणू, आपण अभ्यास नक्की करायचा, it will, no issue, असं होऊ शकतं. पण त्याच्यामुळे मग परत चिडचिड ह्या त्या गोष्टी आल्यास तरी सुद्धा माझ तुम्हा सर्वांना अशी विनंती की आपण एकदा ठरवलं ना, मागच्या व्हिडिओमध्ये लास्ट वाक्य काय होतं, once you decide never look back, एक बार तय किया है ना तो अभी पीछे मुड़ के मत देखना. आपण एक भाग टाकला होता की गृहिणींनी MPSC चा अभ्यास का करावा. त्याच्यामध्ये आपण चार पाच मुद्दे चर्चेला घेतले होते. त्याच्यात एक महत्वाचा मुद्दा असा होता की पुढील पिढीची पेरणी करण्यासाठी अभ्यास करावा, तोही एक महत्वाचा मुद्दा होता. आई जेव्हा लेकरांना अभ्यास करताना दिसते तर लेकरं आपोआपच करणार ना. त्याच्यामुळे सपोर्ट मिळवण्यासाठी तुम्हाला सगळ्यात महत्वाची गोष्ट काय ठरेल तर ही ठरेल, तो आपला भाग ठरेल. गृहिणींनी स्पर्धा परीक्षांचा अभ्यास, MPSC चा अभ्यास का करावा, तो भाग परत एकदा ऐका. त्या भागाचा आधार घेऊन तुम्ही हा सपोर्ट मिळवू शकता. Then you can start study, है ना. पण सपोर्ट हे खूपच महत्वाचं ठरेल. तुम्ही म्हणाल की असं नाही झालं तर, नाही झालं तरी तुम्ही अभ्यास नक्की करा. अभ्यास ही जगातली सर्वात चांगली गोष्ट आहे. ते तुमची प्रगल्भता वाढवेल, तुमचं नॉलेजचं लेवल वाढवेल, तुमच्या येणाऱ्या पिढींना खूप चांगला संदेश देईल, है ना. मी माझ्या काही व्याख्यानांमध्ये एक वाक्य सांगितलं होतं, इथे सांगतो की एक वडील आहे ना, त्यांच्या लहान बाळाला खूप समजावून सांगतात की बाळा जग असं, जग तसं, जग असं, जग तसं, तू असं कर, तू तसं कर, ही अशी काळजी घे, तशी काळजी घे, असा राहा, तसा राहा, असं भरपूर सांगत असतात. त्यांनी सर्व सांगून झाल्यानंतर ते बाळ म्हणतं, बाबा तुम्ही काळजी नका करू, मी ठरवलंय की तुमच्या पावलावरच पाऊल टाकायचं. Are you getting my point? मी ठरवलंय की तुमच्या पावलावरच पाऊल टाकायचं, तुम्ही जसे राहाल तसे मी राहील, असा त्याचा अर्थ. मग जेव्हा आई वगैरे घरामध्ये अभ्यास करताना दिसते तर लेकरं अभ्यास करणारच ना. अभ्यास नक्की करा. You try for domestic support. If yes, नाही का दुधात साखर. तुमचे प्रामाणिक प्रयत्न दिसल्यानंतर जास्त कोणी नंतर सपोर्ट दिला नाही तरी अडथळे तर नक्की नाही आणणार, बरोबर? प्रामाणिक प्रयत्न दिसल्यानंतर, त्याच्यामुळं चलते राहो, बरोबर? हा सपोर्टचा मुद्दा. गृहिणींची पुढची समस्या, आपण असं म्हणतो ना, मी जेव्हा आता हे आपले काही भाग प्रसारित झाल्यानंतर काल मला एक गृहिणी येऊन भेटून गेल्या, कालचीच गोष्ट आहे, पुण्याच्या ऑफिसमध्ये. सगळ्या गोष्टी व्यवस्थित. ते बोलले, सर माझे मिस्टर जॉब करतात, आमची जॉईंट फॅमिली आहे, माझं एक बाळ आहे चार वर्षाचं वगैरे वगैरे, भरपूर हे झालं त्यांनी सांगितलं. पण त्यांनी एक जो मुद्दा सांगितला ना तो खूपच भारी होता. ते बोलल्या, सर मला घरचे बोलले की तू अभ्यास कर, काही प्रॉब्लेम नाही, माझंही मत आहे की मला अभ्यास करायचा, मग मी म्हणलं तुमची समस्या काय आहे? ते खूप भारी बोलल्या. ते बोलले की सर माझी समस्या ही आहे की स्पर्धा परीक्षांच्या क्षेत्राच्या बाबतीत मी अंधारात चाच पडते. म्हणजे त्यांना एक्झॅक्ट हेच माहित नाही की अभ्यास कसं करायचा. अभ्यासाची नसलेली दिशा हे तुम्हा गृहिणींचा सर्वात मोठा अभ्यासविषयक प्रश्न. का तुम्ही काही कोणी खूप मोठ्या मेट्रोज मध्ये जाऊ शकत नाही, तुम्ही काय असे पुण्यासारख्या ठिकाणी येऊन क्लास लावू शकत नाही, तुम्हाला ते अभ्यासाचं वातावरण माहित नाही, सिनियर्सचं गायडन्स नाही, कोणी असले तरी शिक्षक तुम्हाला थेट असं दररोज क्लासरूम मध्ये भेटू शकत नाहीत, बरोबर? म्हणून अभ्यासाचं टेक ऑफ पटकन सापडत नाही. बट मी तुम्हाला सांगतो, एका दिवाळी अंकामध्ये कोरोनाच्या काळात एक धनंजय दातार म्हणून साहेब आहेत, ते मला वाटतं बोस्टनच्या याला डीन होते काहीतरी, त्यांचं त्या दिवाळी अंकामध्ये मी एक छान आर्टिकल वाचलं होतं. त्या आर्टिकलचं नाव होतं बीइंग डुईंग, बीइंग डुईंग. तर त्याच्यामध्ये त्यांनी एक छान मुद्दा मांडला होता. ते बोलले की येणारं जग, वर्ल्ड आफ्टर कोरोना हे कसं असेल? ते बोलले आता शिक्षणाचा हायब्रिड मॉडेल झाला, शिक्षणाचा हायब्रिड मॉडेल झाला. हे बघा, मी आता पुण्याच्या ऑफिसमध्ये बसून बोलतोय, तुम्ही मला ऐकताय. जसं आपले विद्यार्थी मला क्लासरूम मध्ये बघून शिकताय तसं तुम्ही शिकताय. आपल्या ऍपमध्ये आम्हाला जिओ जिओग्राफीचा रिपोर्ट येतो, म्हणजे की बाबा कोणत्या स्थळावरून तुम्ही आम्हाला पाहताय. तर पार युएस मध्ये सुद्धा मनोहर भोळेंना पाहणारे लोक निर्माण झाले. ज्या क्लासरूमच्या सोयी सुविधा ऑफलाईन होत्या त्या ऑनलाईन झाल्या. I think it's a revolution in education field. थेट आपल्या घरात आपण राजमुद्रा ऑनलाईन वर पहिली बॅच काढली तेव्हा एक सिंपल हेडिंग दिलं होतं आर ओ वन ला, घरी बसून करा MPSC चा अभ्यास. Yes, it's possible. ही सुविधा अगोदर लोकांना होती का बिफोर कोविड? नाही, आत्ता निर्माण झाली. तुम्ही बघा, खूप चांगल्या विषयावरची माहिती आपल्या घरात पोहोचायला लागली. फक्त आता choice is yours, you have to decide काय काय बघायचं नेमकं मोबाईलवर, काय बघायचं नेमकं टीव्हीवर. Choice is yours. मध्ये आपले माननीय पंतप्रधान सुद्धा म्हणाले की रील्स लगेच रील्स मधून तुम्ही बाजूला सरका, बघू नका. What is mobile? World is in your pocket. तुमच्या खिशात जग. मग ते जगात कुठं फिरायचं, कुठं आपला वेळ द्यायचा ते आपण ठरवायचं. कमिंग टू our point, तुमच्या अभ्यासाची दिशा स्पष्ट नसणं, तुम्हाला अभ्यासासाठी टेक ऑफ लवकर न सापडणं, हे तुमची एक समस्या सर्व गृहिणींची. पण त्या समस्येवर आपण राजमुद्रा ऑनलाईनच्या माध्यमातून उत्तर शोधलंय.
अनेक तज्ज्ञ लोक शिकवतात. आता बॅचची माहिती सांगण्याचा हेतू नाही, तसं ओघात आले. सात आठशे लेक्चर्स आहेत, तुमच्या सोयीनुसार पाहता येणारे लेक्चर्स आहेत. आणि राज्यसेवा आपण टार्गेट करून केल्यामुळं सगळ्या परीक्षा सहज देता येतात, सगळ्या परीक्षा सहज देता येतात. तीच फॅकल्टी शिकवते जे pune ऑफलाईन शिकवते. पण आपण आणखीन आपल्या प्रश्नावर येऊ. तुम्हाला जी अभ्यासाची दिशा स्पष्ट नव्हती ना, मग ते जसं ते ते ताई बोलल्या की सर मी अंधारात चाच पडते, मला माहिती नाही नेमकं काय करायला पाहिजे. या माहितीशी संबंधित जसं आपण राजमुद्रा ऑनलाईनच्या प्लॅटफॉर्मवरून प्रयत्न केले करतोय, तसंच काही महत्वाच्या गोष्टी मी तुम्हाला सांगतो. तुम्हा सर्व लोकांना नऊशे चाळीस पाचशे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी या नंबरवर ज्या लोकांनी मला स्टेट बोर्डच्या नोट्स म्हणून मेसेज केला तेवढ्या सगळ्या लोकांना आपण स्टेट बोर्डच्या नोट्स पाठवल्या. फर्स्ट थिंग, सात साडेसातशे पानांच्या नोट्सची पीडीएफ तुम्ही प्रिंट करून कुठेही वाचू शकता, हे एक आपण मदत केली. दुसरी गोष्ट आहे, युट्यूबला आपली सप्तपदी म्हणून एक सात व्हिडिओची मालिका आहे, आपलीच आहे, त्याची लिंक सुद्धा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिली. मी तर माझ्याकडे येणाऱ्या लोकांना हे सांगत असतो की तुम्ही सप्तपदी थांबून थांबून पहा, व्यवस्थित ऐका, त्याच्यातून नोट्स काढा. सप्तपदीमध्ये काय दिलंय, अभ्यास सुरू करण्यापासून ते यशाला गवसणी घालेपर्यंत कशा सात पायऱ्या येतात, syllabus, P Y Q, state board notes, quality पुस्तकांमधून notes, revision, M C Q, test and analysis, असे सात पॉईंट आहे. ती सप्तपदी म्हणजे तुमच्या यशाला डिकोड करण्याचा प्रयत्न आहे, तुम्हाला यशापर्यंत जाण्यासाठी या प्रक्रियेला डिकोड करण्याचा प्रयत्न आहे. तिथं तुमची ही जी आहे ना समस्या की यशाचा टेक ऑफ लवकर न सापडण्याची, ती बरोबर म्हणजे सॉरी अभ्यासाचा टेक ऑफ न सापडण्याची ती बरोबर सॉल्व्ह. अंधारात चाचपडत बघण्याची गरज पडणार नाही जर तुम्ही ती सप्तपदी व्यवस्थित ऐकली आणि आपल्या स्टेट बोर्डच्या नोट्सचं वाचन केलं तर तुमचा टेक ऑफ सुरुवात ती नक्की भारी होईल. ही समस्या तरी आपण राजमुद्रा ऑनलाईनच्या प्लॅटफॉर्मवर शंभर टक्के सोडू, त्याची काहीच काळजी नका, बरोबर. पुढची समस्या घेण्यापूर्वी एक परत परत तुम्हा सर्वांना विनंती की तुमच्या जेवढ्या काही तुम्हाला वाटतात की समस्या आहेत ते कॉमेंट बॉक्समध्ये प्लीज टाका, आपण त्याच्यावर आणखीन एक सेशन घेऊया, बरोबर. याच्या पुढची समस्या काय आहे, अभ्यासाला मिळणारा खूपच कमी वेळ, साहजिकच आहे. बघा तुम्ही तुमचं शेड्यूल बघा. आज मी सांग तुम्हाला एक गोष्ट सांगतो, तुम्ही हे करून बघा. रात्री झोपल्यापासून ते किती तास झोप झाली, सात तास झाली असेल. उठल्यापासून ते दुपारी बारा पर्यंत तुम्ही तुमचा वेळ कशात गेला एक दिवस लिहून काढा बरं. बारा नंतर सहा पर्यंत कशात गेला ते लिहून काढा.
सहा पासून रात्री अकरा पर्यंत झोपेपर्यंत कशात गेला ते लिहून काढा. हे जेव्हा तुम्ही कराल ना, तुमच्या दोन गोष्टी लक्षात येतील. एक घरकाम, दुसरं मुलाबालांचा सांभाळ. दोन गोष्टीमध्ये तुमचा वेळ जातो. मग अभ्यासाला वेळ कुठून मिळणार आहे? मग परत आपल्या डोक्यामध्ये ते विषय आले, पुण्याला किंवा छत्रपती संभाजीनगरला किंवा नागपूरला किंवा आणखीन नांदेडला अनेक असे अभ्यास अभ्यासिका आहेत की जिथं दहा दहा बारा बारा तास मुलं मुली अभ्यास करतात. तुम्हाला वाटणं साहजिक आहे, माझ्या घरामध्ये मला एवढा कमी वेळ मिळतो, मग हे तर लोक दहा बारा तास अभ्यास करणार आहेत. मग परत झालं टेन्शन वर लोक. Again the same sentence, accept the things and situation as it is. आपण काय ठरवलं होतं? तुम्हाला एक ते काय ठरवलं ते सांगतो, त्याच्या अगोदर एक मुद्दा लक्षात घ्या. हे बघा, जेवढा आपल्याला व्यवस्थित वेळ मिळेल ना तेवढा व्यवस्थित वापरू. एखाद्या वेळेस असे होऊ शकतं ना, कमी वेळ असलं तर माणूस जास्त एफिशियंटली वापरू शकेल. आपण काय ठरवलं होतं? पाच तास अभ्यास. किती? पाच तास. तो कसा काढायचा पाच तासाचा वेळ, ते आपण गृहिणी आणि अभ्यासाचे नियोजन या याच्यामध्ये व्यवस्थित त्याची चर्चा केली होती. तो भाग तुम्ही परत एकदा बघा. पण अभ्यासाला मिळणारा कमी वेळ आहे तो कशामुळे आहे? दोन गोष्टी सांगितल्या. एक घरकाम किंवा घरच्या सगळ्या गोष्टी आल्या, दोन मुलाबाळांचा सांभाळ. मग कमी वेळ म्हणल्यावर चिडचिड होणार. ते टाळण्यासाठी आपला फॉर्म्युला काय होता? पाच तास अभ्यास. आपण एक छोटस तुम्हाला तुमच्या तुमच्या बघा, तुम्हाला हे पटते का बघा. जर कोणी दहा तास अभ्यास करत असेल आणि एक वर्ष करत असेल तर आपण पाच तास दोन वर्ष करू, काय फरक पडतो? झालं ना सूत्र बरोबर. बऱ्याच गृहिणी वगैरे आले, मग सर मग त्यांनी दहा तास केलं त्यांना लवकर यश मिळेल, मग आम्हाला उशीर. तसं नाही, यश हे वेळ नाही तर तुमची क्वालिटी ठरवेल, क्वालिटी ऑफ your study. मी तर मध्ये एकदा सांगितलं होतं की पूर्ण वेळ अभ्यास करणाऱ्या मुलांनी कमीत कमी दहा तास अभ्यास करा, हे मी सांगतो. पण आपल्याला पाच तासाचं आपण सर्व आखून घेतलं होतं, ते फॉलो करावं. काय होते आजच्या समस्या? घरच्यांचा सपोर्ट, अभ्यासाला मिळणारा खूपच कमी वेळ आणि अभ्यासाच्या बाबतीत त्या ताईंचं वाक्य की अंधारात चाच पडण्याचा मोठा, म्हणजे अभ्यासाचा दिशाच माहित नसत, टेक ऑफच माहित नसत. यात खूप महत्वाच्या मुद्द्याला मी या व्हिडिओमध्ये हात घालण्याचा प्रयत्न केला. जाण्यापूर्वी काही आठवण करून देतो. UPSC MPSC चा फाउंडेशन कोर्स आपला सुरू होतोय काही दिवसात, त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील. नऊशे चाळीस तीन हजार तीनशे तीस, नऊशे चाळीस पाचशे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी या नंबरवर तुम्ही त्याचे डिटेल्स घेऊ शकता. दर रविवारी आपल्या ऍपमध्ये टेस्ट असते, ती सोडवू शकता. त्या टेस्टचं डिस्कशन आपण आता या आठवड्यापासून युट्यूबलाही टाकणार, राईट. स्टेट बोर्डच्या नोट्ससाठी नऊशे चाळीस पाचशे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी याच्यावर तुम्ही स्टेट बोर्ड नोट्स म्हणून मेसेज केला तर नोट्सची पीडीएफ तुम्हाला काही वेळातच येईल, साडेसातशे पण.
लास्ट पॉइंट, तुम्हाला असं वाटतं की या समस्यांची आपण चर्चा करावी, त्या समस्या तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. जाता जाता तेच एक महत्वाचं वाक्य, कोणतं? आपण अभ्यासाचा उत्सव साजरा करायचा, celebrating study. And once you decide, never look back. एकदा ठरवलं ना, आता माग नाही हटायचं, चलते रहो. All the best.